Audio Jungle.
Malewada येथील ग्रामपंचायत आवारात साचले पावसाचे पाणी. ग्रामपंचायत आवारात ग्रीनजिम, त्यात गावातील नागरिक व्यायाम करण्याकरिता येतात. त्याच ठिकाणी पावसाचे पाणी साचल्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता असते. त्याच परिसरात आरोग्य उपकेंद्राच्या कारभार सुद्धा चालतो. मालेवाडा ग्रामपंचायत या साचलेल्या पाण्याकडे वारंवार दुर्लक्ष करीत आहे. मालेवाडा ग्रामपंचायत प्रशासन ग्रीनजिम जवळ साचलेल्या दूषित पाण्यामुळे रोगराई होण्याची दाट शक्यता आहे. ताजे उदाहरण म्हणजे मालेवाडा पासून 5 कि.मी. अंतरावर असलेल्या चिचाळा गावामध्ये डेंग्यू रुग्णचा सापडला आहे. मालेवाडा ग्रामपंचायत प्रशासन ग्रीनजिम जवळ साचलेल्या पाण्यावर कोणता फॉर्म्युला वापरते याकडे लक्ष असणार आहे. आमच्या चॅनलवरील नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पाहत होते BS4 news network.